Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत.
आज या ठिकाणी स्वागतनगर भाग दोन मध्ये मला इथल्या लोकांनी बोलवलेले आहे. याचं कारण असे की मागच्या जवळपास दोन तीन महिन्यांपासून ह्या ठिकाणी घाण पाणी येत होतं नळाला, सगळं काळं काळं पाणी येत होतं. त्यासाठी मी स्वतः विभागीय क्रमांक चार ला मी तक्रार दिलेली होती की ह्या ठिकाणी घाण पाणी येते, याची तुम्ही काहीतरी व्यवस्था करा म्हणून. माझ्या सांगण्यानुसार विभागीय क्रमांक चार कडनं तेथील कर्मचारी आले, ह्या ठिकाणी जेसीबीने खड्डा केला आणि ह्या ठिकाणी पाण्यासाठी वॉल बसवलेला आहे त्यांनी. तर येणारं पाणी जे आहे ते अजून सुद्धा घाणच येते. त्याचं कारण असं की ह्या ठिकाणी खड्डा करत असताना इथं जो चेंबरचा पाईप आहे तो पाईप फुटला होता आणि तो पाईप फुटलेला आणखीन पण तसाच आहे. तुम्ही पाहू शकता इथे पाणी येते चेंबरच्या पाईप मधनं, हे पाणी त्या नळाच्या पाण्याच्या वॉलमध्ये शिरतंय आणि ही आम्ही वारंवार तक्रार केलेली आहे संबंधित कर्मचाऱ्यांना. जवळपास तीन ते चार वेळा पाणी येऊन गेलेले आहे हे पाईप फुटल्यापासून, पण तरी सुद्धा हे निदर्शनास येऊन देखील त्यांनी हा पाईप रिपेअर केलेला नाहीये, ह्या वॉलची व्यवस्था केलेली नाहीये आणि हा खड्डा बुजवलेला नाहीये. आज जवळपास वीस ते पंचवीस दिवस झालेले आहेत, इथनं लोकांना येता जाता वाहतूक करताना त्रास होत आहे. या खड्ड्यामध्ये लहान मुलं आणि वयोवृद्ध माणसं दोन तीन वेळा पडलेले आहेत आणि ही तक्रार करण्यासाठी संबंधित जे कर्मचारी आहेत विभाग क्रमांक चार चे, त्यांना मी वारंवार फोन करत आहे, परंतु ते माझा फोन या ठिकाणी उचलत नाहीयेत. हा किती मोठा हलगर्जीपणा आहे पहा तुम्ही. मागचे जवळपास दहा पंधरा दिवस झाले आपण सोशल मीडियावर पाहत आहोत, जगजीवन मोदी नगर मोदीमध्ये <clears throat> लहान मुली तीन गेलेल्या आहेत, दो, दोन गेलेले आहेत आणि एक सिरियस आहे. त्याचं कारण आहे की घाण पाणी. आणि हे एवढं सगळं होत असताना देखील पुन्हा एकदा सोलापूर महानगरपालिकेचा जो वेंधळेपणा आहे तो आज या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. इथे परिस्थिती वाईट असताना सुद्धा विभागीय क्रमांक चार हे गाफीलपणे शांत बसलेलं आहे. आता आज जर ह्या खड्ड्यामध्ये कुणी पडून जर कुणाचा हातपाय मोडला, कुणाची जर जीवितहानी झाली तर या विभागाशी रिलेटेड जे कोणी संबंधित कर्मचारी असतील त्यांच्यावरती आम्ही मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणार आहोत. आणि हा जो खड्डा आहे, ह्या ह्या पाईपातलं घाण पाणी ह्या पिण्याच्या पाण्यामध्ये मिसळत आहे, याचं सुद्धा त्यांना गांभीर्य नाहीये. वेळोवेळी सांगून देखील त्यांनी आमचा फोन कॉल सुद्धा रिसीव्ह करत नाहीयेत. इतके हलगर्जीपणा करणारे हे कर्मचारी आहेत ह्या ठिकाणी. आज मी इशारा देत आहे ह्या माध्यमातून, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या वतीने मी इशारा देते की ह्या ठिकाणचा जो चेंबरचा पाईप आहे हा लवकरात लवकर नीट करून द्यावा, या वॉलची व्यवस्था करावी आणि हा खड्डा बुजवून व्यवस्थित रस्ता करून द्यावा. अन्यथा सोलापूर महानगरपालिकेवरती उग्र अशा पद्धतीने मी ह्या ठिकाणी आंदोलन करणार आहे.